नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी शिवसेनेच्या वतीने जम्मू आणि काश्मीर मधील पर्यटकांना आणण्यासाठी आतापर्यंत चार विमानांची सोय चार विमानांच्या माध्यमातून पाचशे वीस पर्यटक मुंबईत सुखरूप परतले पर्यटकांनी मानले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार श्रीनगर जम्मू आणि काश्मीरमधील पलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर तिथे अडकलेल्या राज्यातील पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी शिवसेनेने पुढाकार घेतला होता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः काश्मीरला जाऊन तिथे अडकलेल्या जास्तीत जास्त पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी प्रयत्नशील होते त्यानुसार आतापर्यंत चार विमानांमधून पाचशे वीस पर्यटक मुंबईत परतले आहेत जम्मू आणि काश्मीर मधील प्रवाशांना घेऊन काल मध्यरात्री एक वाजता स्टार एअरलाइन्स या खासगी कंपनीचे पहिले विमान मुंबईकडे झेपावले यातून पंच्याहत्तर पर्यटकांना मुंबईत आणण्यात आले तर आज दुपारी दोन वाजता आणि संध्याकाळी पाच वाजता श्रीनगर वरून निघालेल्या आकाशा एअर्सच्या दोन विमानातून तीनशे सत्तर पर्यटक मुंबईत परतले हे विमान आज संध्याकाळी सात वाजता तर दुसरे विमान अंदाजे नऊ वाजता मुंबईत लँड झाले त्यातून परतलेल्या प्रवाशांना घरापर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेनेच्या वतीने विशेष बसेसची सोय करण्यात आली याशिवाय आज रात्री आठ वाजता स्टार एअरलाइन्स चे अजून एक विमान मुंबईकडे झेपावले असून त्यातून अजून पंच्याहत्तर प्रवाशी रात्री उशिरा मुंबईत परतणार आहेत त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून पाचशे वीस प्रवाशांना सुखरूप मुंबईत आणण्यात यश आले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची टीम अद्यापही जम्मू आणि काश्मीर मध्ये कार्यरत असून जास्तीत जास्त पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत शिंदे साहेबांसारखा नेता अजूनपर्यंत मी जमिनीवर राहणारा आणि नी जमिनीवरच्या लोकांची काळजी घेणारा नेता आयुष्यात बघितला नव्हता शिंदे साहेब आमचे ग्रेट लीडर श्रीरामपूर आयल्यानगर म्हणून आम्ही काश्मीरमध्ये अडकलो होतो आणि लोकशाही चॅनलमार्फत शिंदेसाहेबांना फोन केला आमच्या सलमान खान किनार मा यांच्यातर्फे शिंदेसाहेबांनी लगेच आम्हाला मदत पाठवली आणि आम्हाला प्लेननी मुंबईला घेऊन जात आहे आणि हा आमच्या स समाजासाठी खूप क्षण आहे कारण की साहेब आमच्या तळगा समाजासाठी पण धावले यामुळे आमचा तुम्हीपदी समाज त्यांचे आभार मानतो आणि महाराष्ट्रास्त्राचे खूप खूप आभार मानतो जय हिंद जय भारत नमस्कार नमस्कार हां तुम्ही कुठं आलात मी काजीलगुरू नगर अहमदनगरवरून आलो आम्ही आम्ही सीलनगर इथे फसलो होतो आम्ही शासनाला मदतीची हाक पुकारली तर शासनाने आमची कातडीने दखल घेऊन आम्हाला एकनाथजी शिंदेसाहेबांनी विमानाची सोय करून दिली आता आम्ही विमानात आहोत आणि सुखरूप मुंबईला पोहोचत आहोत तरी एकनाथ शिंदेसाहेबांचे आम्ही खूप खूप आभार मानतो म्हणजे चॅनेलवरती आमची न्यूज लावली खूप खूप आभार मानतो मग प्रशासनाचे नमस्कार माझं नाव सुशांतन ठोते आम्ही एकोणीस तारखेपासून काश्मीरच्या टूरवर आलेलो आहोत आणि या टूरवर आलेलं असताना ही जी घटना घडली गट त्यावेळेला आम्ही गुलमर्गला होतो आणि आम्हाला दुसऱ्याच दिवशी सोन याला जायचं होतं पेलगामला पण सगळं ठप्प झालं आणि आता पुढच्या दोन तीन दिवस काय करायचा हा प्रश्न उभा राहिला या सगळ्यामधनं घरनं जास्त प्रेशर येत होतं की तुम्ही कसंही करून परत या या सगळ्या प्रेशर आणि या सगळ्या आता ही जी काही इमर्जन्सी सिच्युएशन आलेली आहे त्याच्यात आपली मदत झाली की डेप्युटी सी एम साहेब जी शिंदे यांच्या या यांच्या या गुढाकारामुळे खूप महत्त्वाचं आमचा जो काही प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आम्ही वेळेत घरी जातो आहे सेफ पोचतो आहे आणि याच्यामुळे माझी फॅमिली आणि आमच्या घरातले सगळे मनापासून धन्यवाद देतो महाराष्ट्र सरकार आणि एकनाथजी शिंदेसाहेबांचे थँक्यू नमस्कार मी रमजान उर समीर शेख मी पुण्याहून एक ट्रॅव्हल व्यावसायिक आहे आणि माझ्यासोबत साधारणतः मी एकोणीस लोकं घेऊन ट्रॅव्हलसाठी आलो होतो आणि एकोणीस तारखेला मी पुणे टू दिल्ली फ्लाय करून त्यानंतर दिल्ली ते जम्मू ट्रेन आलो आणि त्यानंतर साधारणतः आमचा टोटल सहा रात्र सातचा प्रोग्राम होता काश्मीरमध्ये पण हे बेलगामात जे घडलं त्याच्यामुळे जे आहे ते पूर्ण लोक घाबरले होते त्याच्यामुळे आम्ही एकनाथ शिंदेजी यांना कॉल केला त्यांच्या पेच्या माध्यमात त्यांचा कॉन्टॅक्ट झाला आमचा मग त्यानंतर आमचं जाण्याची सोय असेल श्रीनगर टू मुंबई फ्लाय करण्यासाठी जे आहे एकनाथ शिंदेजींनी खूप चांगली मदत केली आणि ते स्वतः आमच्या हॉटेलला आले भेटली आम्हाला हॉटेलला हॉटेलला भेटून त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमची जायची व्यवस्था आम्ही सर्व व्यवस्थित करतो त्यामुळे आम्ही सर्वजण एकोणतीस लोकं जे आहेत एकत्र पण आज मुंबईला फ्लाय करतो आहे आणि एकनाथ शिंदे खूप चांगल्या प्रकारे मदत केली त्याच्यामुळे आम्ही आज मुंबईला पोहोचतो त्यामुळे त्यांचे खूप खूप आभ तुँ तुँ नमस्कार मी चारुलातो सोनवणे आम्ही पहलगामला आलो होतो त्याच्यानंतर गुरु संस्कृत इथे आहोत श्रीनगरला होतो त्याच्यानंतर आम्हाला कळालं की शिंदे साहेबांच्या वतीने जुळेकर साहेब हे खूप मदत करतात हे सगळ्यांना ह्या संकटातून बाहेर काढण्यासाठी आणि त्यांनी इतके जसं आपले लोक आहोत आपल्या घरातले लोक आपल्या कुटुंबातले लोक आहेत एवढं छान मदत केली आणि खूप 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 आभार त्यांचे की म्हणजे आम्हाला कुठलंही काही टेन्शन आलं नाही आणि अगदी घरासारखं आम्ही सुखरूप आम्ही घरी पोहोचतोय आणि त्या स्वतः शिंदे साहेब पण आले होते ते सुद्धा भेटले आम्हाला आणि त्यांनी सांगितलं की सुखरूप आणि शांततेत घरी जावं खूप खूप आभार त्यांचे म्हणजे जेवढे जे जे आभार मानावं तेवढे कमीचे तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक ला, शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाब्याला विसरू नका आमचे एक ध्येय हो, आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद